किनवट Mahur विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भिमराव केराम यांनी स्थानिक विश्रामगृहात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत मागील साडेचार वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडला. यावेळी युवा नेते ॲडव्होकेट रमण जायभाय, तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर, अनिल वाघमारे, सागर महामुनी, जीवन अग्रवाल, ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, पंढरीनाथ ठाकरे आदींची उपस्थिती होती.
असे एकमेव नेते असाल इतके वर्ष घेऊन देऊन परत प्रतिनिधित्व मिळवलं.
हा.
या भागाचा विकास, या भागाचा, या मतदारसंघाचा विकासाचा अनुशेष भरून करण्यासाठी आपण या साडेचार वर्षाच्या काळात कुठल्या कुठल्या योजना राबवल्या, कुठल्या निधी, किती निधी आणला?
हम्म. नाही, किती निधी आणला असं म्हणण्यापेक्षा एकूणच दोन हजार एकोणीसमध्ये जे काही विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून किनवट Mahur मतदारसंघातल्या लोकांनी या भागाचं नेतृत्व करण्याची मला जी संधी दिली, संधी देत असताना दरम्यानच्या काळामध्ये आम्ही जो प्रवास करत असताना गेले अनेक वर्ष जे काही प्रलंबित विकासात्मक अनुशेष जो काही शिल्लक होता तो पूर्ण करण्याच्या संबंधाने लोकांना आम्ही शब्द दिला आणि दिलेले शब्द पूर्ण करण्याच्यासाठी म्हणून प्रयत्न करण्याला सुरुवात करत असताना खऱ्या अर्थाने Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आलं पाहिजे अशा पद्धतीचा जनादेश पूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी दिलेला होता. पण दुर्दैवाने दरम्यानच्या काळामध्ये आमचं सरकार त्या ठिकाणी येऊ शकलं नाही. काँग्रेस काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशा पद्धतीचं असणारं एक महाविकास आघा आघाडीचं सरकार त्या ठिकाणी आलेलं होतं आणि दरम्यानच्या काळामध्ये करोनाची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि त्याच्यामुळे थोड्याशा अडचणी निर्माण झाल्या आणि अडचणी जरी निर्माण झाल्या असल्या तरी करोनाच्या परिस्थितीमध्ये शासनाने सार्वजनिक कार्यक्रम न घेण्याचे निर्बंध घातले आणि विकासात्मक पैशाला सुद्धा त्यांनी निर्बंध घातल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला विकास करायला पाहिजे तसं आम्हाला करता आलं नाही, हे निमूटपणाने तुमच्यासमोर मी कबूल केलं पाहिजे. परंतु तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने, मतदारसंघाच्या आशीर्वादाने परत करोना संपल्यानंतर ह्या Maharashtra मध्ये सत्ता परिवर्तन झालंय. जनतेच्या मनामध्ये असणाऱ्या ह्या Maharashtra मध्ये परत एकदा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आलं. नंतर आणखी बारा तेरा महिन्याच्या नंतर लगेच आणखी राष्ट्रवादी आमच्यामध्ये मिसळलं. अशा पद्धतीचं हे महाविकास आघाडीचं असणारं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये अडीच वर्ष जर वजा जाता उर्वरित विकास महाविकास विकास आघाडीचं जे सरकार, हा महायुतीचं जे महाविकास विकास महाविकास असे
महायुती महायुती.
महायुती.
सरकार आघाडीचं जे सरकार होतं त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी झाल्या. निधी देण्यात देत असताना सुद्धा दुजाभाव त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. परंतु एक मात्र निश्चित सांगतो, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, इरिगेशन असेल किंवा अन्य जे काही विभाग असतील, माझ्या बाबतीमध्ये तसं काही दुजाभाव त्या ठिकाणी झालेला नाही. राज्याचे त्यावेळेसचे तत्कालीन पालक आपल्या राज्य किनवट नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब फक्त माप जरी देऊ शकले नाही, परंतु अन्याय आपल्या त्या ठिकाणी त्यांनी करू दिलेला नाही. आणि त्या याच्यामध्ये त्या मोठ्या प्रमाणात निधी जरी मला या ठिकाणी विकास कामामध्ये वळतं करता आलं नाही, परंतु बऱ्याच प्रमाणामध्ये आम्हाला त्या ठिकाणी मिळाली मिळाली. त्याच्यानंतर मग राज्यामध्ये आपलं सरकार आलेलं आहे. ते सरकार आल्यानंतर या अडीच वर्षाच्या म्हणजे ह्या बारा तेरा महिन्याच्या कालावधीमध्ये साधारणतः मग आता ते अर्थसंकल्पाच्या अंतर्गत असणारी निधी असेल किंवा वैयक्तिक स्वरूपाच्या स्थानिक निधी असेल, तांडा वस्ती असेल, दलित वस्ती असेल किंवा अन्य पंचवीस पंधरा ग्रामीण विकासाची काही निधी असेल, अशा एकंदरीत सर्व निधी जर एकत्रित जर आम्ही जर बघितलं तर माझ्या माहितीनुसार निश्चित आकडा मला सांगता येत नाही, तर साधारणतः दोनशे दोन हजार कोटीपर्यंत निधी या मतदारसंघामध्ये आम्ही उपलब्ध करण्यामध्ये यशस्वी झालो. हे तुम्ही सहज रूपे त्याच्यामध्ये साक्षीदार आहात. आता मोठ्या प्रमाणामध्ये पूर्णच मतदारसंघामध्ये ही कामं व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी चालू आहे. त्याही अगोदर कोरोनाच्या परिस्थितीमध्ये शासनाने निर्बंध घातलेला असताना सुद्धा माहूरचं जिल्हा उप उपरुग्णालय असेल, किनवटचं उपरुग्णालय असेल आणि आपल्या भागातले पूर्ण किनवट माहूर भागातले पी एस सी ज्याला प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणतो, त्या ठिकाणी माझ्या स्थानिक निधीच्या व्यतिरिक्त जवळपास सगळ्या ठिकाणी आपण रुग्णवाहिकेची व्यवस्था केली. तालुक्याच्या दोन्ही ठिकाणी आपण व्हेंटिलेटरची व्यवस्था केली, ऑक्सिजनची व्यवस्था केली आणि त्याच्यामुळं आपण कोरोनाबाधित असणाऱ्या रुग्णांना त्या ठिकाणी वाचवण्यामध्ये यशस्वी झालो. हे ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. आणि आरोग्य विभागामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त असणारे सुविधा देण्याच्यासाठी ज्या का बिल्डिंगची बांधकाम आहे त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या, पण त्याच्यात आम्ही कमी पडलो. कर्मचाऱ्यांचा अपुरा स्टाफ असल्यामुळे थोडंसं गुंतागुंत त्या ठिकाणी निर्माण झाली. पण पुढच्या काळामध्ये आता शासनाने निर्णय घेतलेला आहे, ज्या ज्या ठिकाणचं असणारे रिक्वायरमेंट असेल ते पूर्तता करून त्या ठिकाणी भरती झाली फुलफिल आपण त्या सगळ्या प्रशासकीय आपले डॉक्टरपासून ते सर्वच कर्मचाऱ्यांची भरती झाल्यानंतर ती आपण जागा भरू. जसं शैक्षणिक क्षेत्रामधला विषय हा पेसा तालुका अंतर्गत मोडणारा तालुका असल्या कारणाने पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास आपण एकशे शहाऐंशी शिक्षकांची भरती आपल्या मतदारसंघामध्ये करून घेतली. आता कालच्या याच्यामध्ये जर जवळपास मला वाटते तुरळक एक चार दोन गावं जर सोडले तर शंभर टक्के आपली शिक्षकांची भरती झाली. किमान तुम्हाला सांगतो की गेली पंधरा वर्षामध्ये आमच्या उर्दू शाळेला एक मास्तर सुद्धा देऊ शकले नाही. हे माहूरचं तुमचं उदाहरण आहे. काय आमच्या काळामध्ये आम्ही ते उर्दू शिक्षकांची भरती केली. माहूर असेल, गोंडवळसा असेल, माझी चिखली असेल, इस्लामपूर असेल, जी गाव आहे या पद्धती, असं शैक्षणिक पद्धतीने. दुसरा जो विषय आहे तुमच्या याच्यामध्ये तुमचा असा एक प्रश्न होता, मी मला आलेल्या याच्या माहितीनुसार मोठी प्रकल्प मोठी प्रकल्प म्हणण्यापेक्षा मनीराम थळचं काय वाट लागली तुम्हाला माहिती आहे. पुनर्वसनाच्या नावाखाली पंधरा वर्ष प्रकल्प पेंडिंग होता, ते प्रकल्प पूर्ण करून त्याचं जलपूजन आपण केलंय. त्याच्यानंतर बत्तीस कोटी रुपयाचं आपण पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये आपण कॅनल खोदकामाचं कॅनल न करता आपण मोठ्या टाईपचा आपण पाईप त्या याच्यातलं आपण ते कॅ पाईपचं मोठं काम आपण त्या ठिकाणी करतो, त्याचं काम सुद्धा आता सुरू आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी जर कुठली उपलब्धी कुठली असेल तर मी आमदार झाल्यापासून मग किनवटचं असेल की माहूरचं असेल, दोन विषय मी सातत्याने मागणी करत होतो. कारण माहूरचं उच्च पातळी धनोळा इथला असणारा उच्च पातळी बंधारा झालं पाहिजे. साडेतीन फीटापैकी पूर्ण पीठ असलेलं तीर्थक्षेत्राचं आमचं माहूरचं ठिकाण आहे. देशभरातून लाखो लोक दर्शनाच्या निमित्ताने भाविक या ठिकाणी येतात. आता या दिवसामध्ये आपण पाणी विकत घेऊन पितो, हे आमच्यासाठी लांछनास्पद गोष्ट आहे ना, दुःखाची गोष्ट आहे. आणि म्हणून इथला पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा याच्यासाठी हा बंधारा पूर्ण झाला पाहिजे अशी आमची सुरुवातीपासून मागणी होती. तशाच पद्धतीचं किनवटची सुद्धा असणारे उच्च पातळी बंधाराचा विषय आहे. त्याचं कारण असं आहे की इथून सत्तावीस वर्षाच्या अगोदर नागझरीच्या प्रकल्पातून किनवट शहरासाठी मी पाणी पुरवठ्याची योजना पूर्ण केली. आता परत त्याच प्रकल्पामधून पाणी आपण किनवटसाठी आणू शकत नाही. मागच्या याच्यामध्ये एकोणीस कोटी रुपयाचं पाणी नळ योजनेचं काम आपण किनवट शहरामध्ये केलं आहे, परंतु तिथलंही बंधारा होणं गरजेचं होतं. म्हणजे ॲट ए टाईम एकाच वेळेस मागच्या सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने या राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री होते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्पेशल केस म्हणून काय दुसरं ह्या तीन बंधारे ज्याच्यामध्ये धनोळा असेल, मारेगाव असेल, किनवट असेल, ते हे तीन तर बंधारे दिलेच दिले, त्याही पलीकडे उनकेश्वरचा जो काही उच्च पातळी बंधारा आहे जे की बारा तेरा वर्षे त्या ठिकाणी प्रलंबित होतं की ते कुठल्याही निकषामध्ये बसत नाही, होऊ शकत नाही. तुम्हाला सांगतो ते बंधारा ज्याचं साठ ते पासष्ट कोटी रुपये त्याचं अंदाजपत्रक कालपर्यंत होतं, आता ते एकच बंधारा माझा दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा आहे. त्याचा असणार परवा आम्ही त्याचं ते निवेदन करून त्याचं सुद्धा भूमिपूजन केलं. सगळ्यात मोठे प्रकल्प त्या ठिकाणी आपण ह्या कमी काळामध्ये म्हणजे तेरा चौदा महिन्यामध्ये दादा आपण हे पूर्ण केलेले आहे. ही सगळ्यात मोठी उपलब्धी ह्या सरकारची असं मला वाटतं.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात आपण दिल्ली गाठली होती.
नाही, महाविकास का आघाडीच्या काळामध्ये दिल्ली गाठलं असं म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय अधिवेशन असल्या कारणाने पक्षाच्या दृष्टिकोनातून ते अधिवेशन असल्यामुळे त्या ठिकाणी गेलो. दिल्लीला जाऊन माझ्या सारख्या आमदारांना ते दिल्लीमध्ये निधी मागायचे काय कारण? उलट गोंधळ करू नका. खासदार म्हणजे की राज्यातले निधी मीच आणलो म्हणते, मी जर केंद्रातले निधी मी आणलो असं म्हणलं तर मग खासदार आमदारामध्ये काही फरकच राहणार नाही. इलाज भाई आहे की नाही?
हो.
काल कोणीतरी भाषण केलं इकडे ऐकलं मी, बंधारे मी आलो, हे बंधाराचा विषय माझा आहे, सेंट्रलचा काय संबंध येतो इकडे? बरोबर आहे काय? असं मी तर काय खोला जाणारच नाही. तर तुमचं कितीतरी वर्षाचं प्रलंबित असल्याने एकशे बत्तीस चार वेळेस तुमचं जागेचे.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.